हे महाराष्ट्र अकोला जिल्ह्यातलं MIDCचं आशिष इंडस्ट्रीचं इंडियन गव्हर्नमेंटद्वारा पेटंट केलेलं मशीन आहे. याच्यामध्ये तूर, मूग, उडीद, हरभरा या सर्व प्रकारच्या डाळी तयार होतात. याच्यामध्ये गहूसुद्धा साफ केला जातो, ज्वारीसुद्धा याच्यामध्ये साफ केल्या जातं. मशीनची किंमत 78,000 असून मशीन ही सिंगल फेजवर घरगुती मीटरवर चालतं आणि या मशीनची 3 वर्षाची रिप्लेसमेंट गॅरंटी आहे, ती बॉन्ड पेपरवर लिहून, जी की जगात कुठलीच कंपनी बॉन्डवर लिहून तुम्हाला देणार नाही. याच्यामध्ये जे आहे हरभऱ्याच्या डाळीचा आम्ही लाईव्ह प्रात्यक्षिक देत आहोत. याच्यामध्ये आम्ही हरभरा घेतलेला आहे आणि हरभऱ्याची डाळ तुम्हाला इथे बनताना दिसते. गहू, ज्वारी, बाजरं सर्व प्रकारच्या कडधान्याची क्लिनिंग ग्रेडिंग होते.